आपण रोजच्या आयुष्यात अनेक वेळा ladies first हा शब्द ऐकतो. म्हणजेच कुठल्याही ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी किंवा औपचारिक प्रसंगी महिलांना प्राधान्य देतो. लिफ्टमध्ये असो, दरवाजा उघडण्याची वेळ असो किंवा एखाद्या कार्यक्रमात प्रवेशाची वेळ, बरेचदा पुरुष स्वतः बाजूला होऊन महिला आधी जाण्याचा आग्रह करतात. ही एक सभ्यतेची खूण मानली जाते. पण कधी विचार केलाय का, या परंपरेची सुरुवात नक्की कुठून झाली? हे काही फक्त आजच आधुनिक संस्काराचं उदाहरण नाही, तर यामागे आहे एक ऐतिहासिक आणि रोचक कहाणी. Ladies first म्हणण्याची ही परंपरा युरोपातील शाही आणि संपन्न घराण्यातून सुरू झाली. त्या काळात महिलांना विशेष सन्मान दिला जात असे. त्यांना नाजूक, आदरणीय आणि कुटुंबाचा गौरव मानलं जात होतं. म्हणूनच त्या काळात मुलांना लहानपणापासून शिकवलं जात असे की महिलांसाठी दरवाजा उघडा, त्यांना आधी बसायला सांगा आणि कुठल्याही ठिकाणी त्यांना प्राथमिकता द्या. ही केवळ सवय नव्हे, तर त्या समाजाचा एक संस्कारी भाग होता. याचा अर्थ असा नव्हता की महिला कमकुवत आहे तर त्यांना आदराने किंवा प्रेमानं वागवलं पाहिजे. जरी आज महिला प्रत्येक क्षेत्रात पुरुषांबरोबर खांद्याला खांदा लावून चालत आहेत, तरीही ladies first ही संकल्पना काही ठिकाणी अजूनही मानली जाते. मात्र आता त्यातला हेतू किंचित बदललेला आहे. आजच्या काळात हे महिलांना समान अधिकार आणि आदर देण्याचं प्रतीक मानलं जातं. लिंगभेद न करता एकमेकांबद्दलचा आदर व्यक्त करण्याचा हा एक सुसंस्कृत मार्ग मानला जातो. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जेव्हा टायटॅनिक हे भव्य जहाज बुडालं होतं, तेव्हा सर्वप्रथम लेडीज अँड चिल्ड्रन्स फर्स्ट हा आदेश दिला गेला होता. त्या प्रसंगी महिलांना आणि लहान मुलांना वाचवण्यासाठी पुढे नेलं गेलं. ही घटना लेडीज फर्स्टच्या विचारसरणीला आणखी बळ देणारी ठरली. त्या घटनेनंतर ही संकल्पना जगभर अधिक स्वीकारली गेली. काही जुन्या गोष्टींनुसार असंही सांगितलं जातं की जर्मनीच्या काही भागात जेव्हा माणसं अजून गुहांमध्ये राहत होती, तेव्हा पुरुष एखादा धोका असल्यास महिलांना आधी पुढे करत असत आणि मग स्वतः मागून आक्रमण करत. जरी ही ही गोष्ट विनोदी वाटत असली तरी काही प्रमाणात ती देखील ladies first या म्हणीचा एक सुरुवातीचा संदर्भ मानला जातो. प्रसिद्ध कॉमेडियन कपिल शर्मा यानं एकदा आपल्या शोमध्ये म्हटलं होतं की जेव्हा मुलगी होते तेव्हा तिला लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात महिलांनी केली तर यश हमखास मिळतं. त्यानं चंद्रयान मोहिमेचा उल्लेख करत म्हटलं की त्या टीममध्ये अनेक महिला वैज्ञानिक होत्या आणि त्यांनी भारताचं नाव उंचावलं. हे देखील ladies first या परंपरेला आजच्या संदर्भात लागू होतं. आजच्या आधुनिक समाजात ladies first ही फक्त शिष्टाचाराची खूण नाही, तर ती आहे स्त्रीला दिलेला मान, तिच्या योगदानाची कबुली. कुठलीही संस्कृती तेव्हाच महान ठरते जेव्हा ती आपल्या महिलांना आदर देते, त्यांचं मत आणि हक्क मानते. म्हणूनच ladies first ही जुनी परंपरा असूनही आजही तिचं महत्त्व कायम आहे. Ladies first हा शब्द कुठून आला तुम्हाला याबद्दल माहिती होती का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.